नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था संघटनेचे संस्थापक श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा यात मी सौ.सरस्वती गोतरकर सहभाग घेत आहे. त्यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा. त्यांच्या हातून असेच महान कार्य होत राहो हीच अपेक्षा. कवी माझी स्वरचित कविता आहे. मी झाड बोलते, मी झाड बोलते, मला वाचवा. का हो बुद्धिमान माणसा, का हो बुद्धिमान माणसा, एवढंही कळू नये तुला, एवढंही कळू नये तुला की नियमित झाडांना पाणी घाला, की नियमित झाडांना पाणी घाला. आम्हालाही जीव असतोच की, आम्हालाही जीव असतोच की. झाडामुळे निसर्गात समतोल राहतो, झाडामुळे निसर्गात समतोल राहतो. झाडं आहेत तर मोकळी शुद्ध हवा आहे, झाडं आहेत तर मोकळी शुद्ध हवा आहे. हवेमुळेच मनुष्याचे जीवन आहे, हवेमुळेच मनुष्याचे जीवन आहे. सांगा सर्वांना, झाडे लावा आणि झाडे जगवा, झाडे लावा आणि झाडे जगवा. तरच पुढच्या पिढीसाठी करा जतन, तरच थोडं पुढच्या पिढीसाठी करा जतन. काही नाही तरी श्वासोश्वास घेणेसुद्धा मुश्किल होईल, काही नाही तरी श्वासोश्वास घेणेसुद्धा मुश्किल होईल. हिरवे रान चोहीकडे किती पाहता मन प्रसन्न करे, हिरवे रान चोहीकडे किती पाहता मन प्रसन्न करे. तुम्ही एवढी मोठी मोठी झाडे तोडून मोठे मोठे डांबरी सडका केल्या तयार, तुम्ही एवढी मोठे मोठे झाडे तोडून डांबरी सडका रस्ता केला तयार. पण हे चूक आहे ना, पण हे चूक आहेच ना. आता उन्हाचा त्रास, आता किती उन्हाचा त्रास. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही गेलेली नाही वेळ. प्रत्येकाने करा प्रण, एक एक झाड लावा. प्रत्येकाने करा प्रण, एक एक झाड लावा घरी दारी. तरच आम्हाला समाधान अंतरी, तरच आम्हाला समाधान अंतरी. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. आणि तो भार मग दुसरा वाहते, आणि तो भार मग दुसरा वाहते.
मना करावे ठाम, मना करावे ठाम, काहीच अशक्य नाही जाणं. मना करावे ठाम, काहीच अशक्य नाही जाणं. मग ऐकशील माझा, मग ऐकशील ना माझं. बसू नका घेऊन हातावर हात, बसू नका घेऊन हातावर हात. माणसा जाग आता तरी जाग, माणसा जाग आता तरी जाग. निसर्ग म्हणजेच ईश्वर, निसर्ग म्हणजेच ईश्वर. त्यांचं रक्षण कर तरच जीवन सफल, त्यांचं रक्षण कर तरच जीवन सफल. झाड आहे तर सावली, पक्ष्यांना घरटे, वाढले तर सरपण, फळे पाने फुले आणि मुख्य म्हणजे नजरेला मनाला आनंद. आनंदाशिवाय व्यर्थ, आनंदाशिवाय सर्व व्यर्थ. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, मला वाचवा सर्व वाचाल, हे सत्य बोल माझे कमाल. मला वाचवा सर्व वाचाल, हे सत्य बोल माझे कमाल. धन्यवाद. मी सौ.सरस्वती गोतरकर, पुणे.